वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. ग्रामसभेमध्ये झालेले मंजूर ठराव आतापर्यंत ग्रामपंचायतने ठेवले जैसे थे. सिंदगी मोहपूर, तालुका किनवट येथे दिनांक 30 ऑगस्ट रोजी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते आणि ग्रामपंचायतीने जे जे ठराव मंजूर केले ते आतापर्यंत कोणतेही काम केलेले नाहीत. सदर ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये अंगणवाडी क्रमांक 4-6 समोरील उकिरडे काढणे हे सर्वप्रथम ठरविले होते. अंगणवाडी क्रमांक 3-5 चे वॉल कंपाऊंड करून देण्याचे आश्वासन दिले होते आणि आतापर्यंत कोणताही उकिरडा काढला नाही ना अंगणवाडीला वॉल कंपाऊंड केलं. हे सर्व आम्ही 1.5 महिन्याच्या आत काम करण्याचे आश्वासन ग्रामपंचायतीने गावकऱ्यांना दिले होते. तरीही या कामाला आजपर्यंत कोणतेही मंजूर केलेले ठराव ग्रामपंचायतने कामं केलेली नाहीत. 26 जानेवारीच्या आत जर ठराव झालेले कामं मंजूर केले नाही तर लोकशाही मार्ग अवलंबावा लागेल. तरी ग्रामपंचायतला पुन्हा एक विनंती करण्यात येते की ग्रामसभेमध्ये झालेले ठराव जे पारित झाले होते ते लवकरात लवकर ग्रामपंचायतने करावेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.